नमस्कार मित्र मैत्रिणीनो आणि भावानो, झाला बरं का आज आपलं पण पूर्ण. आता तुम्ही म्हणाल काय झालं, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की काय झालं. तुम्हाला उद्याचा व्हिडिओ दिसालच. पण नाद केला पण तो कडालाच नेते मी कधी पण. पहिल्यापासून मी एकटीच्या जीवावरच नाद करते आणि तो कडाला नेते. तसं आता पण नाद केलाय तर तो कडालाच नेणार आहे. आणि असाच मला सपोर्ट करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी एवढ्यासाठी व्हिडिओ करत आहे. माझ्या आज व्हिडिओला वन के सबस्क्रायबर झालेला आहे. तर हा व्हिडिओ मी जो काढला होता दोन हजार बावीसमध्ये, पण झालं काय, माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे, मी थोडा आजारी असल्यामुळे मला व्य व्यवस्थित व्हिडिओ टाकता येत नव्हते. तर आता या वर्षभरात मी असा व्हिडिओवरती जोर टाकलेला आहे, त्याच्यामुळे माझा एक वर्षात पूर्ण वन के सबस्क्रायबर झालेला आहे. शिवाय हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटतो ते कमेंट करा आणि नक्कीच फॉलो करा. शिवाय माझा मौजवरती पण व्हिडिओ आहे, तर तुम्ही ते पण बघू शकता. ते पण सहा महिन्यापासून सुरुवात केलेली आहे. त्याच्यावरती माझे भरपूर फॉलोअर्स झालेले आणि लाईक दहा हजार दहा हजार झालेले. शिवाय यूट्यूबला पण दहा हजार झालेले आहेत लाईक आणि फॉलोअर्स ते तीन लाखापर्यंत झालेले आहेत. तर तुमच्या या सपोर्टामुळे म्हणजे मला चान्स भेटू शकतो असा पुढे जाण्याचा. तर नक्कीच सबस्क्राईब करा. शिवाय आज मी ते वाटा म्हणजे एकदम आनंद झालेला आहे, कारण की मी हा मला तर हा व्हिडिओचं माहिती पण नव्हतं. हे व्हिडिओ जो मला ओपन करून दिला तर माझ्या मैत्रिणीच्या मुलीने के करून दिला आणि बाकीच्या लोकांनी पण मला खूप सपोर्ट केला मुलांनी. तर आता त्यांना घेऊन मी हा वन स्कायचा सेलिब्रेशन करत आहे. तर तुम्ही बघू शकता माझा व्हिडिओ आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. तुम्ही असंच मला प्रतिसाद द्या. इथून पुढे पण तुमचा सपोर्ट राहू द्या मला. मी जमेल असं म्हणजे माझ्या हिशोबाने कसे का असेना, साधे भोळे कसे पण असेना ते व्हिडिओ टाकत राहीन. तर मला तुम्ही लोकांनी सपोर्ट करत राहा. शिवाय याच्यामध्ये खूप जणांची मला म्हणजे मदत आहे, नाहीतर मग एकटी काही करू शकत नव्हती व्हिडिओ. तसं आता मला प्रॉब्लेम पण येतात व्हिडिओ धरण्यासाठी एकटी जर करायचं म्हणजे. आणि शिवाय कसं असतं, लहान मुलांची शाळा, त्याच्यामुळे मी प्रत्येक टायमाला त्यांना नाही बोलू शकत. तर जेव्हा त्यांना वेळ मिळतो मुलांना तेव्हा येतात मला मदत करायला आणि खूप मला मदत करतात. तर माझ्या म्हणण्याचा उद्देश कसा की तुम्ही समजून घेत जाऊ की व्हिडिओ कसे तयार करते ते, त्याला कोणी हसत वगैरे जाऊ नका. तर मला काही समजत नाही आणि सुचत पण नाही आहे, कारण का मला एवढा आनंद झाला आहे, कारण का मला असं वाटत नव्हतं की मी हा पूर्ण करेन म्हणून एवढा म्हणजे वन सबस्क्रायबर. तर नक्कीच सपोर्ट करा. आणखी आणि माझे पुढे पण असे वाढत गेले पाहिजे. शेअर करत जावा, लाईक करत जावा, सबस्क्राईब पण करत जावा. हे का मित्र मैत्रिणींनो, माझ्या सेलिब्रेशनमध्ये मी केक कापते बघा.